सर्व प्रेक्षकांचे आपले यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात जानेवारी ते ऑक्टोबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना 1757 कोटी रुपयांची मदत केली जाईल. कर्जमाफीपासून वंचित 6,50,000 शेतकऱ्यांनाही योजनेचा लाभ दिला जाणार असून त्यासाठी 5800 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. धान्य उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी 15,000 रुपयांऐवजी 20,000 रुपये हेक्टरी बोनस दिला जाईल. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सचे पुनर्गठन करण्यात येईल, अशा घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी विधानसभेत अवकाळीग्रस्तांना 1757 कोटी रुपयांपैकी 300 कोटी रुपयांचे वाटप आधीच केले गेले आहे. धान्याला प्रति हेक्टर 20,000 रुपयांचा जाहीर असे जाणार असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत 85.60 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राज्याने 1720 कोटी रुपये टाकले. मुख्यमंत्र्यांचे विरोधकांना चिमटे. मी, दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे मंत्री, आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या बांधावर जातो. माझे कुटुंब, माझी जबाबदारी असे आमचे नाही. मी दिल्लीला नेहमी जातो अशी टीका होते. मी खाजगी कामांसाठी जात नाही. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 10,000 कोटींची मदत आणली असा चिमटाही शिंदे यांनी काढला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी विधिमंडळात धान्याला प्रति हेक्टर 20,000 रुपये बोनस 2 हेक्टरपर्यंत देण्याची घोषणा केली. धान्याला बोनस मिळावे म्हणून खा. प्रफुल्ल पटेल यांनी अधिवेशनादरम्यान जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींसह मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन निवेदन केले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.